मराठवाडा आणि विदर्भाच्या पाणी प्रश्नावर देवेंद्र फडणवीसांची तीन कलमी योजना. देवेंद्र फडणवीस हे राज्यातील पहिले मुख्यमंत्री आहेत ज्यांनी मराठवाडा आणि विदर्भाच्या पाणी प्रश्नावर मात करण्यासाठी तीन कलमी योजना आखली. त्यांनी जलयुक्त शिवार अभियान राबवले, ज्यामुळे दुष्काळी गावांमध्ये कालव्यांचं जाळं आणि स्थानिक पाण्याचे स्रोत पुनरुज्जीवित झाले. मराठवाड्याचा दुष्काळ दूर करण्यासाठी त्यांनी मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प सुरू केला, ज्यातून सर्व सिंचन प्रकल्पांना जोडून पाणी पुरवठ्याचं जाळं तयार करण्यात आलं. मुख्यमंत्री असताना फडणवीसांच्या डोक्यातून मराठवाडा आणि विदर्भातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी नदीजोड प्रकल्पांची संकल्पना आली. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प यशस्वी झाल्यावर त्याचा मराठवाडा आणि विदर्भाला फायदा होणार आहे. एकंदरीतच या योजनांमुळे मराठवाडा आणि विदर्भाच्या पाणी समस्यांचे निराकरण होऊन सिंचन क्षमता वाढेल आणि हे प्रकल्प संपूर्ण देशासाठी आदर्श ठरतील.